उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीच्या दिवशी साजरी केली जाते. ही एकादशी चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी आहे. भगवान विष्णू यावेळी जागृत अवस्थेत सृष्टीची जबाबदारी घेतात. पौराणिक कथेनुसार हा दिवस देवी एकादशीच्या उत्पत्तीशी जोडला आहे. भगवान श्रीकृष्णाचे परममित्र सुदामाने स्वतः उत्पन्न एकादशीचे व्रत केले होते. या व्रताच्या महिमामुळे त्यांना राज्यासह पुत्ररत्न प्राप्त झाले. या व्रताचे महत्त्व सर्व प्रमुख एकादशींपैकी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. जाणून घेऊया उत्पत्ती एकादशीचे तिथी, शुभमुहूर्त, पूजा पद्धत आणि त्याचबरोबर तुळशीला काय अर्पण करायचं आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. उत्पत्ती एकादशीची तिथी ही 25 नोव्हेंबरला मध्यरात्री 1:01 सुरू होईल, तर 26 नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशी साजरी केली जाईल. 27 नोव्हेंबरला पहाटे 3:47 उत्पत्ती एकादशीची तिथी समाप्त होईल. उदया तिथीनुसार 26 नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशीचे व्रत केले जाणार आहे. पुराणात उत्पत्ती एकादशीचे महत्त्व विशेष सांगण्यात आलेले आहे. मान्यतेनुसार देवी एकादशीला या दिवशी भगवान विष्णूच्या अंशातून जन्माला आल्या होत्या. पौराणिक कथेत सांगितले आहे की एकदा भगवान विष्णू योग निद्रेमध्ये होते. जेव्हा मूर नावाचा राक्षस त्यांच्यावर हल्ला करणार होता, तेव्हा भगवान विष्णूंच्या शरीरातून एका देवीचा जन्म झाला. त्याने युद्धात मूर नावाच्या राक्षसाचा वध केला. यावर प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी देवीला एकादशीचे नाव दिले आणि वरदानही दिले की जे देवी एकादशीची पूजा व्रत करतात त्यांना सुख, समाधान, वैभव आणि सौभाग्य प्राप्त होते. तेव्हापासून एकादशीचे व्रत पाळले जाते. देवी एकादशीसोबत भगवान विष्णूंचीही पूजा केली जाते. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे, मंदिराची स्वच्छता करावी. त्यानंतर दिवा लावून भगवान विष्णूंच्या मूर्तीला अभिषेक करावा. भगवान विष्णूला सुपारी, नारळ, फळे, लवंगा, पंचामृत, अक्षदा, मिठाई, चंदन अर्पण करावे. त्यानंतर भगवान विष्णूंची आरती करावी. भगवान विष्णूला या दिवशी तुळस अर्पण करावी. या दिवशी भगवान विष्णूंची उपासना केल्याने विशेष फळ प्राप्त होते. भगवान विष्णूंच्या पूजेसाठी नैवेद्य अर्पण करताना तुळशीच्या पानांचा समावेश करावा. अशा पद्धतीने संपूर्ण उत्पत्ती एकादशीची आपण माहिती बघितलेली आहे. उत्पत्ती एकादशी का साजरी केली जाते, तिचं महत्त्व काय आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. आता मंगळवारी आहे उत्पत्ती एकादशी. सर्वांनाच माहीत आहे की एकादशी तिथीच्या दिवशी तुळशीच्या सेवेला विशेष महत्त्व दिलं जातं. तुळशी माता ही आपल्या घरामध्ये सुख येणार आहे की दुःख येणार आहे ते अगोदरच सांगत असते आणि त्याचे संकेतही ती आपल्याला देत असते. एखाद्या घरामध्ये तुम्ही खूप तुळशीची सेवा करत आहात, तिची रोज तुम्ही निगा राखताय, तिला दिवा लावताय, पाणी टाकताय, तरीही तुळस ती सुकून गेली तर समजून जायचं की त्या घरावरती काहीतरी मोठं संकट येणार होतं आणि ते तुळशीने स्वतःवरती घेतलेलं आहे, त्यामुळे तुळस सुकलेली आहे.
त्यानंतर एखाद्या घरातली तुळशी खूप छान बहरलेली आहे, टवटवीत आहे, त्यानंतर तुळशीच्या खाली छान नवीन नवीन रोपही तयार झालेले आहे, त्यावेळेस त्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, आयु, आरोग्य याची बरकत होत असते. अशा वेळेस आपल्याला तुळशीची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि उत्पत्ती एकादशीला तुम्ही काहीच केले नाही तरीही चालेल, पण तुळशीची सेवा ही प्रथम पूजनीय आहे. बघा, आपल्या जीवनामध्ये काही लोक असतात, काही शत्रू असतात, त्या शत्रूंचा जो दोष आहे तो दूर व्हावा, त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो काही पैसा येतो तो स्थिर अखंड राहावा, त्यासाठी आपल्याला तुळशीची या दिवशी सेवा करायची आहे. आता ही सेवा कशा पद्धतीने करायची याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. आता आपल्याला उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी तुळशीची पानंसुद्धा पूजेसाठी लागणार आहेत, त्यामुळे चुकूनसुद्धा या दिवशी तुळशीची पानं तोडायची नाही, तर तुम्हाला सोमवारीच ही तुळशीची पानं अगोदरच सकाळी तोडून ठेवायची आहे. ती तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकतात किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकतात आणि ती तुम्ही मंगळवारी पूजेमध्ये वापरू शकतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकादशी तिथीच्या दिवशी तुळशी मातेचा हा निर्जला उपवास असतो. त्यामुळे आपण तुळशीला या दिवशी कोणत्याही प्रकारचे द्रव पदार्थ जे असतात, म्हणजे असेल पाणी असेल, दूध असेल, उसाचा रस असेल, तर ह्या वस्तू आपण अर्पण करत नाही, कारण त्या दिवशी तिचा निर्जला उपवास असतो आणि तो तिने भगवान विष्णूंसाठी ठेवलेला असतो. त्यामुळे तिचा उपवास तुटू नये, त्याचं जे पाप आहे तर ते आपल्या डोक्यावरती लागू नये, त्यासाठी हे द्रव पदार्थ अर्पण केले जात नाही. मग असे काही पदार्थ आहेत तर ते जर आपण देवीला अर्पण केले, म्हणजेच एकादशीच्या दिवशी आपण जर तुळशी मातेला अर्पण केले तर लक्ष्मी साक्षात आपल्या घरावरती प्रसन्न होत असते, कारण तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा निवास असतो. तर आता अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या अर्पण केल्यामुळे आपल्या घराचीही भरभराट होईल आणि जीवनातील जो काही शत्रुपीडेचा त्रास आहे तोही दूर होईल आणि लक्ष्मी प्राप्तीतील ज्या काही अडचणी आहेत तर त्याही दूर होतील. तर आता सर्वात प्रथम तुम्हाला एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळीच करायचा आहे हे लक्षात ठेवा. तुपाचा दिवा असावा, तेलाचा वगैरे शक्यतो करून लावू नका. तूप नसेल तर मग तेलाचा लावला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या तुळशी मातेसमोर तिथे व्यवस्थितपणे साफसफाई करून घ्यायची आहे. तिथे खाली तुम्हाला माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे, त्यावर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. थोड्याशा तुम्हाला तिथे दिव्याने ओवाळायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, दिव्याने ओवाळायचं आहे, फुले अर्पण करायचे आहे. संपूर्ण तुमची पूजा झाली की त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. आता काय करायचं आहे, तुम्हाला हरभऱ्याची डाळ माहीत असेल. हरभऱ्याची डाळ ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि ते गुरुग्रहाचं प्रतीक मानलं जातं. तर आता हरभऱ्याची डाळ तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्याला तुळशी मातेसमोर बसायचं आहे. हरभऱ्याची डाळ कुठेही किडलेली वगैरे नसावी. 11 दाणे आपल्याला हरभऱ्याच्या डाळीचे घ्यायचे आहे. त्यानंतर पहिलं जो दाणा आहे तर तो हातामध्ये घेऊन तो तुळशीमध्ये तुम्हाला अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करायचा आणि तो दाणा अर्पण करायचा. त्यानंतर अशाच पद्धतीने एक एक दाणा हातामध्ये घेऊन ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करत करत तुम्हाला हे दाणे तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहे. त्यानंतर संपूर्ण दाणे अर्पण झाले की तिथे बसून तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं एकदा पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने ही सेवा जी आहे तर ते तुम्हाला तिथे रुजू करायची आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.